नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. लक्षात घ्या, आज या ठिकाणी नवीन महिना सुरू झालेला आहे, मे महिना सुरू झालेला आहे. पहिला दिवस आहे एक मे दोन हजार पंचवीस, बरोबर. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य कोणते असणार आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम हे राज्य या ठिकाणी स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करणारे भारतातील पहिले राज्य या ठिकाणी असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. जर तुम्हाला असं विचारलं त्या जे काही स्वतःचं उपग्रह प्रक्षेपित करणारं राज्य आहे पहिलं, बरोबर, त्यानं त्या उपग्रहाचं नाव काय ठेवलं आहे? तर आसाम सॅट असं या नावाचा स्वतःचा उपग्रह प्रक्षेपित करण्याची योजना आखत आहे आसाम राज्य. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार पंचवीस मध्ये आपण कितवा महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा करीत आहोत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सहासष्टाव्या क्रमांकाचा आपण या ठिकाणी महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा करीत आहोत. कधी? दोन हजार पंचवीस मध्ये. एक पॉईंट लिहून घ्या. एकोणीसशे साठ मध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, तेव्हापासून दरवर्षी आपण एक मे रोजी हा दिवस महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा करत असतो. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे आपल्या महाराष्ट्र राज्याबद्दल. तर लगेच महाराष्ट्राबद्दल आपण एकदा रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली एक मे एकोणीसशे साठला. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा. आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच प्रकाशित झालेली the Kashmir शाल नावाची कादंबरी ही कोणी लिहिलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी. फोटोवरून तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल, रोजी थॉमस असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रोजी थॉमस असं त्यांचं नाव आहे. The Kashmir shawl किंवा the Kashmir शाल नावाची कादंबरी त्यांनी या ठिकाणी लिहिलेली आहे. बऱ्याच वेळेला आजकाल एक्झाममध्ये काय होत आहे, पुस्तक आणि त्यांचे जे काही लेखक आहेत याच्यावरती डिरेक्टली एक मार्काला प्रश्न विचारला जात आहे. याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल, दोन हजार पंचवीसमध्ये जे काही लेटेस्ट नवनवीन पुस्तकं प्रकाशित झाली त्यांचे लेखक कोण आहेत याच्यावरती सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर मला अवश्य कमेंट करत चला. आणि हां, अजून एक गोष्ट, आपण काय करूया आता संध्याकाळी साडेसातची जी काही सिरीज आहे ती आपण परत एकदा सुरू करण्याचा प्रयत्न करू, बरोबर.
जेवढ्या टॉपिकवरती जास्त कमेंट्स येतील, समजा उदाहरणार्थ तुम्ही म्हणताल की सर योजनावरती व्हिडिओ बनवा, पुरस्कारावरती व्हिडिओ बनवा, नियुक्त्यावरती व्हिडिओ बनवा, महत्त्वाच्या दिवस आणि थीम त्यांच्यावरती व्हिडिओ बनवा, असे जे काही कमेंट्स जास्त येतील त्या टॉपिकवरती मी संध्याकाळी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, टॉपिक तुमचा, व्हिडिओ आमचा, अशा प्रकारची आपण सिरीज सुरू करूया. ठीक आहे, प्रश्न आहे पुस्तकासंदर्भात म्हणजेच कादंबरी संदर्भात, तर लेटेस्ट पुस्तक आणि लेखक याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, In Pursuit of Democracy Beyond Party Lines हे पुस्तक लिहिलं आहे नजमा हेपतुल्ला यांनी. Chong on Food Economics and Society हे पुस्तक लिहिलं आहे अभिजित बॅनर्जी यांनी. धर्मानॉमिक्स हे पुस्तक लिहिलं आहे श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी. How India Scaled Mount G twenty the Inside Story of G twenty Presidency हे पुस्तक लिहिलं आहे अमिताभ कांत यांनी. Indian Genius the Meteoric Rise of Indians in America हे पुस्तक या ठिकाणी कोण लिहिलं आहे मला एवढंच कमेंट करून सांगायचं आहे. Karma's Child the Story of India Cinema's Ultimate Showman हे पुस्तक लिहिलं आहे सु सुभाष घई आणि सुवीन सिन्हा यांनी. Heart of Heroes Lives That Shaped Us हे पुस्तक लिहिलं आहे कुलभूषण कुमार यांनी. I Am a Soldier's Wife Geetika Leader आणि ब्रेव्हरेस्ट ऑफ the brave हे पुस्तक लिहिलं आहे सतीश दुवा यांनी. पाहूया पुढचा प्रश्न. फिजीने आरोग्यसेवा आणि सामाजिक कल्याणातील अपवादात्मक योगदानाबद्दल Companion of the Order of Fiji या पुरस्काराने कोणाचा सन्मान केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मधुसूदन साई असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मधुसूदन साई असं त्यांचं नाव आहे. फिजीने आरोग्यसेवा आणि सामाजिक कल्याणातील अपवादात्मक योगदानाबद्दल Companion of the Order of Fiji या पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या, हा सन्मान आरोग्यसेवेतील त्यांच्या प्रचंड योगदानाचे, विशेषतः फिजीमध्ये श्री सत्यसाई संजीवनी बाल रुग्णालयाच्या स्थापनेतील त्यांच्या कार्याचे प्रतिबिंब आहे. बरोबर. प्रश्न आहे पुरस्कारासंदर्भात, तर लगेच नवनवीन पुरस्कार प्राप्त व्यक्तींवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या, पत्रकारितेतील रामनाथ गोयंका पुरस्कार मृदुलिका झा यांना, ज्ञानपीठ पुरस्कार विनोद कुमार शुक्ल यांना, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार एकनाथजी शिंदे यांना, अबेल पारितोषिक दोन हजार पंचवीस मसाकी काशीवरा यांना, संगीता कलानिधी पुरस्कार दोन हजार पंचवीस आर के श्री रामकुमार यांना, चौतीसावा सरस्वती सन्मान महामहोपाध्याय साधू भद्रेश दास यांना, दोन हजार पंचवीसचा गोल्ड मर्क्युरी पुरस्कार तेन्झिन गॅत्सो यांना, सहासष्टावा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके यांना, फ्रेड डॅरिंग्टन सँड मास्टर पुरस्कार सुदर्शन पटनायक यांना, लिस्बन शहराचा प्रतिष्ठित City of Honour Draupadi Murmu यांनी, दोन हजार पंचवीसचा वर्चुअल दलित साहित्य पुरस्कार पी शिवकामी यांना आणि दोन हजार पंचवीसचा ग्लोबल व्हॅनगार्ड सन्मान प्रियंका चोप्रा यांना. पुढचा प्रश्न, दरवर्षी इंटरनॅशनल लेबर डे, आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून आपण केव्हा साजरा करत असतो? तर चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवशी आपण दरवर्षी एक मेला आंतरराष्ट्रीय कामगार दिवस म्हणून साजरा करतो. याच दिवशी गुजरात प्लस महाराष्ट्र या राज्याची सुद्धा स्थापना झालेली आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, दोन हजार पंचवीसची थीम काय आहे आंतरराष्ट्रीय कामगार दिवसाची? Safety and health of workers अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीससाठी. ठीक आहे, प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मे महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न करूया. लिहून घ्या, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवस, महाराष्ट्र तसेच गुजरात राज्य दिवस तसेच उज्ज्वला दिवस. दोन मे जागतिक टुना दिवस, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिवस, चार मे कोळसा खाण कामगार दिवस, सहा मे म्हणजेच मे महिन्याच्या पहिल्या मंगळवारी जागतिक दमा दिवस, सात मे जागतिक ॲथलेटिक्स दिवस, आठ मे जागतिक रेड क्रॉस दिवस, अकरा मे राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस, बारा मे आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस, चौदा मे जागतिक स्थलांतरित दिवस, पंधरा मे कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस, सतरा मे जागतिक दूरसंचार दिवस, जागतिक उच्च रक्तदाब दिवस आणि मे महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी असतो सशस्त्र सेना दिवस, जो की सतरा मेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये. अठरा मेला जागतिक एड्स लस दिवस आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस, एकवीस मे दहशतवाद विरोधी दिवस, बावीस मे जैविक विविधतेसाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि एकतीस मे तंबाखू विरोधी दिवस, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची जयंती देखील असते. पाहूया पुढचा प्रश्न, थॅलेसेमिया आणि सिकल सेल या आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी भारताने कोणत्या देशाला जवळपास दोन दशलक्ष यू एस डी डॉलर किमतीची वैद्यकीय मदत पाठवलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. थॅलेसेमिया आणि सिकल सेल या आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी भारताने या नेपाळला दोन दशलक्ष यू एस डी डॉलर किमतीची वैद्यकीय मदत पाठवलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या मदतीमध्ये थॅलेसेमिया आणि सिकल सेल आजाराने ग्रस्त असलेल्या रुग्णांसाठी औषधे असणार आहेत, तसेच लसीचा समावेश असणार आहे. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास थॅलेसेमिया रुग्णांच्या लसीकरणासाठी सतरा हजार तीस लसींच्या कुपींचा समावेश या या ठिकाणी असणार आहे. नेपाळ, लगेच नेपाळबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. या देशाचे अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने हिमोफिलियासाठी मानवांमध्ये प्रथमच फॉर the first time जीन थेरपी चाचणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. हे आरोग्यसेवा आणि जैवतंत्रज्ञान क्षेत्रामध्ये लक्षणीय प्रगती दर्शवते. ही चाचणी ब्रिक इनस्टेमद्वारे सी एम सी वेल्लोरच्या सहकार्याने आयोजित केली जात आहे. पुढचा प्रश्न, वर्तमानमध्ये एकूण भारतामध्ये किती राष्ट्रीय उद्यान स्थित आहेत? तर पर्याय क्रमांक बी टोटल या ठिकाणी आपल्या भारतामध्ये वर्तमानमध्ये एप्रिल दोन हजार पंचवीस नुसार या ठिकाणी एकशे सात नॅशनल पार्क्स या ठिकाणी स्थित आहेत. याच्याबद्दल काही खास माहिती आहे ती लिहून घ्या. एकूण भारतातील राष्ट्रीय उद्यान आहेत एकशे सात. एकशे सातव्या क्रमांकाचा आहे भितरकनिका, जे की ओडिसा राज्यामध्ये आहे आणि ओडिसा राज्यातील हे दुसरं या ठिकाणी राष्ट्रीय उद्यान आहे. पहिलं कोणतं आहे तर लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला सिमिलीपाल, ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सर्वाधिक राष्ट्रीय उद्यान आहेत मध्य प्रदेशमध्ये टोटल अकरा, अंदमान आणि निकोबारमध्ये आहेत नऊ आणि आसाममध्ये आहेत सात. या ठिकाणी थोडंसं कन्फ्युजन होत आहे मलाच रेकॉर्डिंग करताना. एकशे सातव्या क्रमांकाचं सिमिलीपाल आहे का भितरकनिका आहे आणि ओडिसामध्ये पहिलं कोणतं आहे, भितरकनिका की सिमिलीपाल, याच्यामध्ये थोडंसं कन्फ्युजन होत आहे. ज्यांना कोणाला माहीत असेल अवश्य कमेंट करून सांगत चला. ठीक आहे, उद्या करेक्शन असेल तर करून घेऊया. एकशे सहाव्या क्रमांकाचं राष्ट्रीय उद्यान आहे दिहिंग पटकाई राष्ट्रीय उद्यान, जे की आसाममध्ये आहे. पहिले राष्ट्रीय उद्यान आहे जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान, जे की उत्तराखंडमध्ये आहे. त्यानंतर सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान हेमिस राष्ट्रीय उद्यान आहे लद्दाखमध्ये आणि भारतातील पहिले डार्क स्काय पार्क महाराष्ट्रातील पेंच व्याघ्र प्रकल्प आहे. पाहूया पुढचा प्रश्न, जागतिक बँकेच्या मते दोन हजार अकरा बारा ते दोन हजार बावीस तेवीस या काळामध्ये भारतामध्ये किती लोकांना अत्यंत गरिबीतून बाहेर काढण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सतरा पूर्णांक एक कोटी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणी सांगितलं आहे? वर्ल्ड बँक, म्हणजेच काय, जागतिक बँक. या बँकेची स्थापना जुलै एकोणीसशे चव्वेचाळीसला झाली. मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी. अध्यक्ष आहेत अजय बंगा, एम डी आणि सी एफ ओ आहेत अंशुला कांत, मुख्य अर्थशास्त्रज्ञ आहेत इंद्रमित गिल आणि सदस्य देश आहेत एकशे एकोणनव्वद. पुढचा प्रश्न, स्वामित्व योजना कोणत्या मंत्रालयाने सुरू केलेली योजना आहे? तर पर्याय क्रमांक डी पंचायती राज मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. स्वामित्व स्कीम, ज्याचा फुल फॉर्म आहे survey of villages and mapping with improvised technology in village areas. चोवीस एप्रिल दोन हजार वीस रोजी राष्ट्रीय पंचायती राज दिवशी पंचायती राज मंत्रालयाने याची सुरुवात केली. या योजनेअंतर्गत ड्रोन आणि मॅपिंग तंत्रज्ञानाचा वापर करून गावातील घरे आणि जमिनीचे कायदेशीर मालकी हक्काचे कागदपत्रे या ठिकाणी दिली जात असतात. पुढचा प्रश्न, मुंबई म्हणजेच महाराष्ट्र येथे झालेल्या इंडिया स्टील दोन हजार पंचवीसच्या सहाव्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. हे जे काही India steel twenty twenty five या ठिकाणी आवृत्ती होती सहाव्या क्रमांकाची, याची दोन हजार पंचवीसची थीम काय आहे ते लिहून घ्या. Shaping the future of steel, driving capacity augmentation, sustainability, digitalisation and downstream applications अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीससाठी. पहिले इंडिया स्टील प्रदर्शन आणि परिषद दोन हजार तेरामध्ये आयोजित करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने रेशीम सखी योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्य सरकारने रेशम सखी योजना सुरू केलेली आहे, ज्याचा उद्देश ग्रामीण महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे. या योजनेमुळे महिलांना घरी रेशीम किडे पाळून रेशीम शेतीद्वारे उत्पन्न मिळवता येते आणि या योजनेचा पाच वर्षामध्ये पन्नास हजार महिलांना फायदा होण्याचे उद्दिष्ट आहे. क्लिअर? शेवटचा प्रश्न, भारत सरकार अणुऊर्जा प्रकल्पांमध्ये किती प्रमाणामध्ये थेट परकीय गुंतवणुकीला परवानगी देण्याचा विचार करीत आहे? तर पर्याय क्रमांक ए एकोणपन्नास टक्के हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. क्लिअर? एक पॉईंट लिहून घ्या. देशाच्या कार्बन उत्सर्जन कमी करण्याच्या उद्दिष्टांचा एक भाग म्हणून अणुक्षमता वाढवणे आणि कोळशावरील अवलंबित्व कमी करणे हे या हालचालीच्या मागचं उद्दिष्ट आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, देशातील एकशे सातव्या राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा कोणाला मिळालेला आहे? नागरहोल, रायमोना, भितरकनिका की सिमलीपाल? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.